नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. भावा बहिणींनो, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आवडल्यास लाईक करा, नसेल आवडल्यास नका लाईक करू, पण व्हिडिओ कृपया संपूर्ण पहा. आणि जर तुम्हाला वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. ज्या चॅनलवर आपण छोटे छोटे आणि मोठे व्हिडिओ टाकत राहतो, कधी कधी जास्त शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकतो आणि कमी मोठे मोठे व्हिडिओ टाकतो. त्यातला हा एक, त्या सिरीजमधला हा एक भाग आहे. आता गोष्ट कशी आहे, कधी कधी जीवनामध्ये येते आपल्या, तुमच्यासुद्धा येऊ शकते कधी कदाचित. फक्त संपूर्ण पहा, कळते तुम्हाला. आता कसं आहे मित्रांनो, आता सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो मी. पाहून घ्या, हे काय आहे, भात आणि भड्डा खातो आम्ही, मुंगाचा भड्डा. तर काहून खातो तुम्हाला सांगतो, पहा, संपूर्ण पहा, तुम्हाला समजते. म्हणजे आता सुमित्रा गेली होती आता रानामध्ये. कुठे गेली होती तुला?
घरच्याच रानात गेली होती मी.
काय केलं मग तुम्ही काम?
पराठी बनली.
सुमित्रानं बनली पराठी. आता सुमित्रा आत्ता आली, आत्ता संध्याकाळी आली. आता मला लागून होती भूक, मी कुठेच गेलो नाही, कारण तर थांबा सांगतो ऐका. माझं येऊन तोंड, माझं तोंड येऊन असल्यामुळे मी कोणती काही वस्तू खात नाही, कोणती भाजी खाऊ शकत नाही. मी सुमित्राला म्हणलं होतं का अरे हेच कर म्हणलं होतं, का म्हणते खिचडी. तर आता भड्डा मड्डा कर म्हणलं, काही नाही काही आता शेंगदाणे खाऊ म्हणलं. सुमित्रा म्हणे शेंगदाणे शेंगदाणे दुखते म्हणे तोंडाले. मग आता भड्डा कर म्हणलं, भड्डा भड्डा खातो म्हणलं. हे बघा, आता हे मुंगाचा भड्डा केला पहा एवढा, पाहून घ्या. हा मुंगाचा भड्डा केला. आता या भड्डा खातो आम्ही आणि भात खाता बघा. नाही नाही आणि झोमते, त्याच्यामध्ये तिखट मीठ काहीच नाही. हां, थोडंसं मीठ आहे भातामध्ये आणि तिखट फिकट काहीच नाही. आता उपाय नाही राहत जीवनामध्ये, वेळ येते, प्रत्येकाला येते वेळ. भयानक उष्णता पोटामध्ये वाढली होती, आस्पत्रेमध्ये झोपही लागे नाही, झोप तर लागे नाही, पण झोपही लागे नाही. नाही तर अशा अनेक गोष्टी राहते, त्यामुळे आता आपल्या जीवनात तोंड, आपल्या अंगामध्ये उष्णता संचारली. आता उपाय नाही, आता भयानक नाही येऊन तोंड, आता लाल लाल येऊन जीभ जांभाळासारखं येणार लाल लाल, कळून नाही राहत आता मध्ये का खाऊ ना का नाही खावं. आता कंडिशन आता लई आता खराब आहे.
आणि भावा बहिणींनो, तुम्हाला आम्हाला दोघांना काही गोष्टी सांगायच्या आहेत. आपल्या चॅनल संदर्भातच आहे, आनंदाच्या गोष्टी आहेत. आता भले दुःखद वातावरण असलं आपलं, तरी पण त्याच्यामध्ये एक आनंदाचा कवडसा भेटला आपल्याला. आपल्या चॅनलची कमाई, ज्या चॅनलची कमाई परवा 2:45 वाजेपासून चालू झाली आहे. आता त्यामुळे थोडंसं आपल्याला बरं वाटते. असं आहे, तुमच्या साथीमुळे हे शक्य झालं. तुम्ही साथ मला दिली नसती, आम्हाला दिली नसती, तर कदाचित हे शक्य झालं नसतं. तुमचा आम्हाला भरभरून प्रतिसाद असतो, म्हणून तुमचे उपकार आपण कसे विसरायचे? तुम्ही काय सांगायचं आहे?
काहीच आता दाजीचं टोन ना त्यानं आता कोणते कोणते शब्द हे होऊन जाते.
आता तुमचे आमच्यावर खूप उपकार आहे, म्हणून आमची आता कशी कमाई चालू झाली, कशी आता आपले पैसे भेटू शकते.
हो.
सध्या आपले आता 10, 15, 15-20 रुपये होऊ शकते रोजचे, कसे तेवढे जीवनाला आधार भेटते असं. कारण त्या शॉर्ट व्हिडिओ जास्त काही पैसे भेटत नाही, मोठे व्हिडिओ भेटते पैसे. मोठे व्हिडिओ आपले चालत नाही ना जास्त, आणि आपण टाकतही ना. तुमची इच्छा काय सांगा, तुमची इच्छा पाहायची असेल तर तसे खाली कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच पुढे मोठे मोठे व्हिडिओ टाकत जाऊ. मग आपले शॉर्ट टाकतो, पण मोठेसुद्धा टाकतो आपण जास्त. तर किती दिवसा मिळून मोठे व्हिडिओ तुम्हाला पाहावेसे वाटते सांगा तुम्ही, तसे टाकतो मग आम्ही हा मोठे मोठे व्हिडिओ, काही हरकत नाही. बस मला हे एवढंच सांगायचं होतं, म्हणून हा एक व्हिडिओ आपण काढला आहे. नंतर आपले आता चांगले चांगले आता व्हिडिओ, आता मोठे व्हिडिओ आपण मोठे 8-10 मिनिटाचे आपण व्हिडिओ काढत जाऊ, तुमची साथ भेटली तर. आणि आपल्या रेसिपी हे ते आमच्या जीवनातले विलोग दाखवत जाऊ आपण. आता कसं आहे, आपलं तोंड होण्या खराब, त्यामुळे आपण काही जास्त बोलू शकत नाही. आणि जास्त बोलताना आपलं उच्चार खराब होऊ शकते. त्यामुळे आता मी येतच आटपतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.